हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope सगळे मस्त मजेतच असतील. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर I hope सगळे मस्त असतील, मजेत असतील. तर आजचा विषय असा आहे की आपण जे दुसऱ्याला देतो तेच आपल्याला भेटत असतं. मग ते दुःख असू दे किंवा सुख असू दे, त्यामुळे प्रत्येकासोबत चांगलं बोलण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला काय वाटतं यावरती नक्की कमेंट करा आणि पटपट लाईव्हमध्ये छान असे मस्त जॉईंट व्हा पटपट. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. पटकन लाईव्हला जॉईंट करा. थोडा वेळासाठीच लाईव्ह घेतलेली आहे. पटपट असे लाईव्हला जॉईंट करा सर्वांनी आणि कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय समजणार नाही लाईव्हमध्ये नक्की कोण आहे ते. जे पण कोणी लाईव्हमध्ये आहेत त्यांनी प्लीज कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय नाही समजणार कोण आहे. हॅलो अनिकेत दादा, हॅलो, कसे आहात अनिकेत दादा? झालं का तुमचं जेवण वगैरे, चहा? अनिकेत दादा, कसे आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण, चहा वगैरे? प्लीज सर्वांनी पटपट लाईव्हला जॉईंट करा. हॅलो, जे पण लाईव्हमध्ये आहेत सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी पटपट लाईव्हला करा आणि लाईक करा, कमेंट करा. हॅलो प्रशांत दादा, काय म्हणताय तुम्ही? समजत नाही. कमेंट जरा व्यवस्थित करा. हॅलो, बोला अनिकेत दादा, बोला. जे पण लाईव्हमध्ये आहेत सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी पटपट लाईव्हला जॉईंट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये आणि सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. जे कोणी नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. अठरा लोक लाईव्हवरती आहेत, त्यामुळे सर्वांनी प्लीज कमेंट करा. त्याशिवाय नाही समजणार लाईव्हवरती कोण आहे ते.
हो, हॅलो. सर्वांचं आपल्या मजेशीर अशा लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक कमेंट करा. एक मिनटं हा, मी स्टँड लावते म्हणजे मला जास्त प्रॉब्लेम येणार नाही लाईव्हवरती. पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. कमेंट केल्याशिवाय समजणार नाही. एक मिनिट हा, स्टँड लावते. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. सर्वांनी प्लीज पटपट लाईक करा आणि कमेंट करा. जर कोणी नवीन मेंबर्स असेल तर त्यांनी प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. येतोय आता आवाज? ठीक आहे ना? हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं पुन्हा एकदा लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट्स शो होत नाही आहेत. एक मिनटं, बॅक घेऊन पुन्हा रिकनेक्ट करते. हाय, हॅलो, नमस्कार. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कसे आहात सर्वजण? हॅलो गणेश दादा, हॅलो, कसे आहात तुम्ही? जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. राकेश दादा हॅलो, राधे राधे. आहात? मी मस्त आहे राकेश दादा, तुम्ही कसे आहात? कुठून बोलत आहात तुम्ही? गणेश दादा हॅलो, कसे आहात गणेश दादा? तुम्ही कुठून बोलत आहात? सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक कमेंट करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई मी पण मस्त आहे. ओके दादा, मस्त राहा, मजेत राहा. सर्वांनी मस्त मजेत राहा. सुरेश दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती ताई. जय शिवराय, जय शिवराय दादा. गणेश दादा म्हणताय ताई मी नांदेडकर. ओके. राकेश दादा मी तर नाशिकहून बोलतो. मी पण नाशिकची आहे दादा, पण मी सध्या हैदराबादला असते. स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. झालं का तुमचं जेवण वगैरे झालं का? कसे आहात सगळे?
माझा चेहरा दिसत नाही, मोबाईल दूर कर. चेहरा दिसत नाही का? दिसतो ना दादा. मग मला कमेंट वाचायला दूर पडणार हो दादा. हां, माझी ड्युटी तर नाशिक अंबड पोलीस स्टेशनला आहे. ओके दादा. मी नाशिकची आहे, पण मी नाशिकला स्टे नाही, मी हैदराबादला असते. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. माझा आवाज येतोय का आता क्लिअर? प्लीज कमेंट करून सांगा आणि नवीन असाल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा. ताई मी परभणी, मला पण जॉईंट करा. ओके ओके सुरेश दादा, नक्की मी जॉईंट करेल. माझ्या शॉर्ट व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट टाकून ठेवा, मी नक्की तुम्हाला जॉईंट करेल. मी तर दोन तीन वेळा आलो आहे तुमच्या लाईव्हवर. ओके राकेश दादा, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हवरती. मग शरद दादा हॅलो, जय शिवराय. जय शिवराय. राकेश दादा okay, like done five number, thank you दादा. असंच तुम्हा सर्वांचा सपोर्ट असू द्या आणि प्लीज पटपट सर्वांनी जॉईंट करा लाईव्हला आणि लाईक करा, कमेंट करा. नवीन असाल तर प्लीज चॅनेलला जॉई सबस्क्राईब करा. सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये स्वागत आहे. Thank you Suresh दादा, सपोर्टिंग कमेंट, लाईक केलं. ओके दादा, thank you. जे पण नवीन मेंबर असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you thank you Suresh दादा, इतक्या सपोर्टिंग कमेंट्स पाठवल्याबद्दल आभारी आहे तुमची मी. ताई आपलं प्रॉपर गाव कोणतं? दादा एवढं डिटेल नाही सांगू शकत, कारण मी ॲक्च्युली तिथे राहत पण नाही. आता सुट्टीला येऊ तेव्हा, आणि आता सध्या तर आम्ही इकडे आहोत हैदराबादला आणि एवढं डिटेल्स नाही सांगू शकत. <laughs> हॅलो मोहन दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय भवानी, जय शिवराय. जय भवानी, जय शिवराय दादा, जय जिजाऊ. हॅलो सुरेश दादा, thank you. Shivaji महाराजांचा फोटो बघून बरं वाटलं. Thank you दादा, thank you. आपल्या घरात दोन फोटो आहेत, एक हॉलमध्ये आहे, तिकडे आहे एक. हॅलो विशाल दादा, हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. दादांचं नशीब खूप छान आहे की तुमच्यासारखी बायको मिळाली. Thank you दादा, thank you. Mohan दादा, ताई कुठून आहात? मी नाशिकची आहे दादा, सध्या हैदराबादला असते. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं लाईव्हवरती. प्लीज लाईक कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन मेंबर्स आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थोडा वेळेस लाईव्ह घेते, जास्त वेळ काय लाईव्ह नसणार आहे. साईनाथ दादा हॅलो, संभाजीनगरला कधी येणार? माहीत नाही हो दादा, अजून संभाजीनगर नाही बघितले, कुठे आहे संभाजीनगर ते अजून नाही आलो आहे तिकडे. बघू वेळ भेटेल तेव्हा येऊ कधीतरी नक्की. <laughs> आल्यावर सांगेल तुम्हाला. ताई जेवण केलं का? नाही नाही, अजून जेवण नाही झालं दादा, टाईम आहे. तुमचं जेवण झालं का? अजून बनवायचं आहे. तुमचं जेवण झालं का?
सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. प्लीज पटपट लाईक करा. कसे आहात सर्वजण? प्रवीण दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय शिवराय, जय शिवराय प्रवीण दादा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज पटपट सर्वांनी लाईक करा, कमेंट करा आणि नवीन कोणी असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. Hello hello. Red Roger group, जगातील कोणत्याही तराजूत मोजता येणार नाही ती वस्तू म्हणजे तुझं लाईव्ह येणं. हो हो दादा, thank you thank you. इतकं सारं आशीर्वाद, इतकं सारं प्रेम दिल्याबद्दल thank you. Please दादा चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा. कुठून बोलत आहात दादा तुम्ही? माऊली दादा हॅलो हॅलो. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. अजून पाच एक मिनटं लाईव्ह घेते. हॅलो, स्वागत आहे तुमचं पण लाईव्हवरती. बोला, पटपट कमेंट करा आणि चॅनलला जॉईंट करा सर्वांनी. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. जेवण झालं का? नाही, अजून जेवण नाही झालं, बनवलंच नाही मी अजून. बनवते आता, बनवायला घेतला आहे, बनवती जेवण, अजून जेवण नाही झालं. माऊली दादा हॅलो, बोला माऊली दादा, कसे आहात तुम्ही? कुठून बोलत आहात माऊली दादा? हॅलो हॅलो माऊली दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. जेवण झालं का? नाही दादा, अजून जेवण नाही झालं. तुमचं झालं का जेवण? ताई हैदराबादला सर्व्हिसला आहेत का? हो दादा. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक करा, कमेंट करा. जय जिजाऊ, जय शिवराय. नारायण दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. कुठून बोलत आहात नारायण दादा तुम्ही? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक कमेंट करा. सुरेश दादा thank you supporting comment. जे पण नवीन मेंबर्स आलेले आहेत आज त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती.
जे पण कोणी लाईव्हमध्ये आहे त्यांनी प्लीज लाईक कमेंट करा. हॅलो नारायण दादा, छत्रपती संभाजीनगर. ओके नारायण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. जे पण नवीन मेंबर आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. ताई लाईक केलं मी, thank you Mohan दादा, thank you. असंच तुम्हा सर्वांचा सपोर्ट असू द्या. Thank you like केल्याबद्दल. अंगड दादा म्हणते हाय ताई, जेवण झालं का? नाही दादा, जेवण नाही झालं अजून, स्वयंपाक बनवायचा आहे, अजून बनवलं नाही मी, बनवते आहे स्वयंपाक अजून. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती दादा. हॅलो सपनाताई, हॅलो, कशा आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? Hello, thank you supporting comment. Hello hello, कसे आहात ताई? प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन मेंबर्स आहेत त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. Twelve number like done, thank you सपनाताई, thank you. Thank you. तुमच्या मागचे फोटो छान दिसत आहेत शिवाजी महाराज. Thank you दादा, thank you. दोन फोटो आहेत आपल्या घरामध्ये, इथे हॉ बेडरूममध्ये दोन आहेत आणि हॉलमध्ये एक आहे, असे तीन फोटो आहेत शिवाजी महाराजांचे आपल्याकडे. सर्वांचं लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज पटपट कमेंट करा, लाईक करा. हॅलो संदीप दादा, हॅलो, कसे आहात संदीप दादा? स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक करा. संदीप दादा प्लीज लाईक डन करा. हॅलो हॅलो संदीप दादा. अभिनंदन ताई, thank you दादा, thank you. ताई जेवण करतो, या जेवायला. ओके दादा, जेवण करून घ्या तुम्ही. मला पण जेवण बनवायचं आहे, अजून जेवण नाही झालं बनवून. तुमचा आवाज छान आहे, thank you दादा. अमोल ताई, अमोल दादा हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज ज्यांनी लाईक केलं नाही आहे ना त्यांनी प्लीज एक लाईक करा. संदीप दादा, अंग बहिर दादा प्लीज लाईक करा. अमोल दादा सुरेश दादा हॅलो, जय शिवराय. जय शिवराय दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्व लाईव्हवरती स्वागत आहे. प्लीज सर्वांनी लाईक डन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जे पण नवीन मेंबर आहेत, सी सीवरती बावीस लोक दिसत आहेत, प्लीज कमेंट करा सर्वांनी. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हवरती. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जय शिवराय, जय शिवराय. सुर सुरेश दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. प्लीज लाईक डन करा सर्वांनी. हॅलो, पुन्हा एकदा स्वागत आहे. लाईट गेली.